गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे वटपौर्णिमा, तर आजचा ब्लॉग आपला वटपौर्णिमेच्या व्हिडिओवरतीच असेल. तर सकाळचे टिफिन आणि पुरणपोळ्यांचं जेवण, बाकीची घरातली सर्व कामे उरकून आम्हाला पूजेसाठी जायचं आहे, तर त्याची तयारी करायची आहे. तर थोडासा टाईम लागेल आणि पाहूया व्हिडिओ कसा कसा बनतोय. थोडा थोडा शॉर्ट मी शूट करेल आणि त्याच्यानंतर आपण भेटूया छान एका म्हणजे वटपौर्णिमेच्या व्हिडिओसोबत. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे सहा. थोडासा उठायला उशीरच झाला, बाकीची कामं पण उरकायची आहेत आणि व्हिडिओ काढायचा म्हटल्यानंतर थोडासा लेटच होईल. तर पा पटपट कामं उरकते आणि नंतर भेटूया.
रात्रीच एकदम क्लीन करून ठेवते आणि त्याच्यावरचा बऱ्यापैकी सगळाच पसारा मी आवरून ठेवते, म्हणजे सकाळी लेट पण होत नाही आणि पटपट कामं पण उरकतात आणि उठल्या उठल्या फ्रेश पण वाटतं. भांडी तेवढी राहतात मांडायची, त्याच्यामधलं पाणी गळायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे ते संध्याकाळी मी मांडत नाही, सकाळी उठल्या उठल्याच ती मी मांडून घेते. भांडी मांडण्या अगोदरच मी कुकरमध्ये डाळ लावून घेतली, म्हणजे माझी बाकीची कामे उरकेपर्यंत शिट्टे होतील आणि माझी डाळ शिजून जाईल. व्हायला खूप वेळ लागतो, म्हणून कुकर आधी लावून घेतलेला कधीही चांगलंच. पातेल्यात डाळ शिजायला घातली तर खूप वेळ लागतो, एक गॅस कंटिन्यू एक दीड तास बिझी राहतो, म्हणून शक्यतो मी कुकरमध्येच डाळ शिजवते. आणि भांडी मांडून घेतली आणि किट किचन ओटा क्लीन केला आणि बाकीची कामं पण उरकायची होती मला. बाहेरचा ओटा झाडून सडा मारून रांगोळी काढायची होती. सा झाडून काढून घेतलं होतं आणि सडा पण मारला होता आणि नंतर मी रांगोळी काढून घेतली. तर ही बाकीची कामे उरकेपर्यंत मला टाईम लागणार होता, पण माझा कुकर झाला असल्यामुळं मला एक टेन्शन नव्हतं, तोपर्यंत तो थंड होत होता. आणि त्याच्यानंतर मी टिफिनची तयारी केली, भाजी चपाती बनवली आणि मग मला पोळ्यांचं पुरणाचं जेवण पण बनवायचं होतं, त्यामुळं मला पटपट उरकणं गरजेचंच होतं. पुरणपोळ्यांचा सण म्हटलं की टाईम लागतोच, मग कितीही पटपट उरका. आणि आज तर साडी नेसून बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळं अजून टेन्शन आलं होतं, कारण साडी नेसायलाच टाईम लागतो. ती भाजी बनवली आणि पापड तळून घेतले आणि भात बनवला, बाकीची छोटी मोठी कामं केली, दूध पण गरम केलं आणि मला देवपूजा करायची होती. आदल्या दिवशी रात्रीच मी देवासाठी फुलं आणून ठेवली होती. देवपूजा केल्यानंतर देवांना फुलं घातले म्हणजे अजून प्रसन्न वाटतं आणि खूप छान पण वाटतं. झेंडू आणि शेवंती आणि काकडा नावाची फुलं होती, ती मिक्स फुलवाल्याने दिलेली होती.
बराच वेळ देवपूजेला गेला आणि झाली जेवणाची तयारी करायची होती. उशीर होत होता, त्याचं टेन्शन डोक्यामध्ये होतं आणि रियांश एक मध्ये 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 करत होता, त्याच्यामुळे अजून थोडासा लेट झाला कामाला. तर आंबे पण नव्हते मिळाले मार्केटमध्ये दोन चार दिवसापासून, त्याच्यामुळं आमरस तर केलेलाच नव्हता. बाकीची सगळी कामं उरकायची होती.
भेटले का आंबे? भेटले? सकाळपासून आंबेच भेटत नव्हते. काल परवा दोन तीन दिवस झाले बघत होतो, शेवटी पूजेला तरी भेटले आंबे. कोणी ठेवली जीन्स पप्पांच्या कप्प्यामध्ये? हे बघ जीन्स पप्पांच्या कप्प्यात, हे बघ पप्पांच्या कपाटमध्ये कोणी ठेवली? देव बाप्पाला जायचं की नाही? शर्ट काढ, तू शर्ट काढ, मी तोपर्यंत माझं काम करून येते. ओके. आंबे आणलेत पण एवढे काही खास भेटले नाहीत, खास म्हणजे काहीच खास नाही आहेत. तर मम्मी आणायला गेले, थोडंसं लांब जावं लागतं मार्केटमध्ये, तर आता ऑप्शन नाही. तर त्या म्हणाले की असू दे, एवढे मिळाले. तर रियांश रडत होता, त्याला थोडंसं समजावलं आणि आंबे काही खास नव्हते, नाहीच भेटलेले. तर मम्मी गेले आता मार्केटमध्ये घेऊन यायला. तर आज मान असतो पूजेचा, पण आंबे काही आलेच नव्हते चांगले. आता फाय शेवटी ऑप्शन नाही म्हणून मार्केटमधूनच आणावे लागणार. बऱ्यापैकी माझी जेवणाची तयारी झालेली आहे. पुरण झालं आहे, तळण तळलेलं आहे, कुरवड्या भात कुरवड्या भातोड्या तळलेल्या आहेत आणि बाकीचं नैवेद्यासाठी केलेलं आहे. डबा पण बनवायचा होता, म्हणजे जेवणा भाजी चपाती टिफिनसाठी बनवली, त्याच्यामुळे थोडासा लेट लागणार होता. ते पहिल्यांदा बनवून दिलं, सगळ्यांचा नाश्ता झाला आहे आणि आता पसारा खूप पडला आहे किचनवरती, तुम्हाला दिसतच असेल. आता आमटी करायची आहे आणि भात करायचा आहे आणि पुरण तर बनवून ठेवलं आहे मी, तुम्हाला दाखवते सगळे. हे झालेले म्हणजे काय दे इकडे. तर मम्मी मार्केटमधून येईपर्यंत मी इथला किचनवरचा पसारा आवरते, आमटी करून घेते. पोळ्या तर नैवेद्यपुरत्याच करणार आहे, म्हणजे नैवेद्याला शेवयाचं चिखीरच बनवणार आहे आणि तोपर्यंत बाकीचं काम उरकून घेते. म्हणजे नंतर पूजा करून आल्यानंतर मग पोळ्या करून मग जेवढ्या आम्हाला लागणार आहे, आम्ही दोघीच आहे घरी तरी, बाकीचे सगळे ऑफिसला गेलेत, तर जेवढ्या आम्हाला दोघींना लागणार आहेत पोळ्या तेवढ्याच बनवणार आहे, जास्त काही नाही. संध्याकाळी येतात, मग संध्याकाळी गरम गरम सगळ्यांना बनवून देता येतील. तर चला मग बाकीचं मी एवढं सगळा पसारा काढून घेते आधी.
हा खूप सारा पसारा पडलेला आहे. आता बाकीची कामं झालेली आहेत, पण इथला किचनवरचा पसारा तेवढा काढून घेते आणि जे काम राहिले, आमटी राहिली आहे, फक्त आमटी आणि भातच राहिलेला आहे. आणि मम्मी आंबे घेऊन आल्यानंतर आमरस एवढा करायचा आहे, ते करून मग पूजेला जायचं आहे. पूजेला जाण्यासाठी मग तयारी पण करायची आहे. तर साडी नेसायला वेळ लागतो, थोडासा टाईम लागेल, भेटूया तेव्हा. बघा मगाशी आणलेले आंबे खराब होते म्हणून मम्मीने शेवटी मार्केटमध्ये जाऊन चांगले आंबे आणले. तर असं डबल काम लागतंय. तर कसे मिळाले मम्मी आंबे, कसे मिळाले?
एकशे ऐंशी रुपये.
बघा शंभर रुपयाचे आंबे आता एकशे ऐंशी रुपयाला घ्यायला लागले. तर हां, पूजेसाठी लागतात ना.
असा दिवसच आहे महत्वाचा.
काय देऊ ठेवू काय?
करा रोज करा आता ह्याचा. चला
हां, तर बघा ही आमटी बनवून झालेली आहे. आणि इथं बनवलेत शेवया ज्या नैवेद्यासाठी आहेत.
चला देवबाप्पाला जायचं.
चला आता आम्ही चाललोय वटपौर्णिमेला. तर मम्मीची तयारी झालेली आहे, उरकून झालं आहे आमच्या दोघींचं पण. तर मम्मीने बघू असं सिम्पल असा छान असा लुक केलेला आहे. गोल्डन कलरची साडी घातली आहे बघा, तुम्हाला दिसतेच. मम्मी जरा तिकडं फिरा बरं, अजून फिरा.
चला चला बदल.
<laughs> हा बघा बॅक साईडने असं मस्त गजरा घातलेला आहे, मस्त दिसत आहेत मम्मी पण. चला आता पूजेचं ताट घ्यायचं. पूजेचं ताट पण तयारी करून ठेवलेली आहे पूजेच्या ताटाची.
चला भरलंय ताटात.
तर नैवेद्याचं ताट भरून ठेवलेलं आहे मम्मीने. हळदी कुंकू, माचीस, अगरबत्ती, फुलं, ओटीसाठी तांदूळ, वेडे घेण्यासाठी दोऱ्याचे हे दोऱ्याचे गुंडे आहेत त्या, साखर आणि हे शेवया नैवेद्यासाठी घेतलेले आहेत. आंबा हा पूजेला आज महत्त्वाचा असतो, त्यामुळे आंबा पण घेतलेला आहे. तर आता जायचं पूजेला, थोडंसं अंतरावर आहे, तर जाऊया. अरे हे खाऊया बाळा, देव बाप्पाचं आहे ते. तर बघा आजचा आमच्या दोघींचा असा लुक आहे, सिम्पल सिम्पलच आहे, पण मला आवरण्यासाठी दोन तास लागले.
पदराची साडी असल्यामुळं नेसायला अवघड जात होती, खूप जड पण वाटत होती साडी आणि व्यवस्थित नेसताच येत नव्हती, त्यामुळे बराच टाईम लागला. आणि रेयांश बघा,
तुला ड्रेस असतो, पदर नसतो, काय शोधतोय? पदर शोधतोय रेयांश.
अशी बघा आमची पूजेची तयारी आहे. चाललोय आम्ही वटपौर्णिमा <laughs> साजरी करायला, वडाची पूजा करायला चाललो आहे. चला
कुठे जायचं बाळा? कुठे जायचं? शूज घालायची ये.
चल आपण जायचं देवस्थानात. चला चला, पकड हात. हा चला, आम्ही चाललो पूजा करायला वडाची. चला.
हा आले आले, चला.
पूजा करण्यासाठी आम्ही गेलो, पण तिथं भरपूर बायका जमा झाल्या होत्या, त्याच्यामुळं गर्दी झाली होती आणि आम्हाला टाईम लागला, नंबर यायलाच टाईम लागला. तोपर्यंत आम्ही उभे राहिलो होतो एका साईडला, ऊन लागत होतं. वेट केल्यानंतर आम्हाला नंबर मिळाला आणि मग लगेचच आम्ही पूजा करण्यासाठी पुढे आलो. आणि भरपूर बायका असल्यामुळं छान पण वाटलं पूजा करायला आणि दोरे घ्यायला छान पण वाटलं. तर बऱ्याच बायकांना तिथे व्हिडिओ बनवायचा होता आणि व्हिडिओ कोण कोणाचा बनवणार याच्यावरून थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. वटपौर्णिमा अशी बाहेर जाऊन वडाला फेऱ्या मारून साजरी केली तर खूप छान वाटतं. बऱ्याच बायकांची भेटही होते आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षभर आपण वाट बघतो ते वटपौर्णिमेची याच्यासाठी की सात जन्मी हाच पती लाभो, तर ती पूजा पण पूर्ण होते. तर खूप छान वाट वडाला फेऱ्या झाल्यानंतर आधीच आम्ही पूजा करून घेतली होती, वडाची ओटीही भरली होती. त्याच्यानंतर आम्ही वडाला फेरे घेतल्या. सात फेरे घेतल्यानंतर तिथं ज्या जमलेल्या बायका होत्या त्यांना हळदी कुंकू लावलं आणि मग मंदिर होती तिथे एक दोन, त्या मंदिराला पण जायचं होतं. तर सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावले, थोडेसे सेल्फीज फोटो काढले आणि मग आम्ही देवाची पूजाही केली. आणि लेट होत होता, आमचं जेवणही झालेलं नव्हतं, उपवास होता, त्याच्यामुळं घरी जायची घाई होती. मग आम्ही त्याच्यानंतर हळदी कुंकवाचं कार्यक्रम झाला, थोड्याशा गप्पाही झाल्या आणि सगळ्यात आवडतं काम म्हणजे व्हिडिओ आणि फोटोज काढायचं, तेही झालं. बायकांची भेटही झाली, त्याच्यामुळं छान वाटलं. बऱ्याच दिवसानंतर बाहेर पडल्यानंतर थोडंसं वेगळं वाटतंच, तसं झालं आणि खूप छान वाटलं आणि कार्यक्रम खूप छान झाला आणि वटपौर्णिमेची पूजा झाली. बघा बायका किती छान अशा एकत्र मिळून फोटो काढायला येतात. हा एकच क्षण असतो जो आठवणीत राहणारा असतो आणि त्याच्या निमित्ताने म्हणजे फोटो पण होतो आणि व्हिडिओ पण होतो. ते झाल्यानंतर आम्हाला पटपट उरकून घरी यायचं होतं, कारण जेवण करायचं होतं. एक दोन देवांची पूजा केली तिथे आणि आम्ही घरी परत निघालो. कामं उरकायचं म्हणलं तरी पण उशीर हा होतोच आणि आमचं नेमकं तेच झालं होतं. आम्हाला यायला नि अडीच वाजले होते आणि घरी आल्यानंतर आम्हाला भूक लागली होती. पहिले जेवण केलं आणि बाकीची कामं उरकली, त्याच्यामुळं मग उशीर तर झालाच आणि पण पूजा खूप छान झाली. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये.
चल चल लवकर चल.
तोपर्यंत बाय बाय.